काल आपल्या भारतामध्ये काश्मीर या ठिकाणी पहिलगाममध्ये जो दहशतवाद्यांनी जो हल्ला केला त्यामध्ये निष्पाप भारतीयांचा बळी गेला जवळपास सव्वीस जण त्यामध्ये शहीद झाले हो। को या हल्ल्याच्या निषेधार्थ पंढरपूर मुस्लिम समाजाच्या वतीनं ज्यांनी हा हल्ला केला त्या दहशतवादी अतिरेक्यांचा त्या पाकिस्तानचा निषेध करण्यासाठी आम्ही पंढरपूर शहर मुस्लिम समाज या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत या हल्ल्याचा सर्वप्रथम आम्ही मुस्लिम समाजाच्या वतीनं तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो निषेध कोणत्या शब्दामध्ये व्यक्त करावा यासाठी शब्द देखील नाहीत इतका हा भेड हल्ला झालेला आहे निष्पाप लोकांचे जीव या ठिकाणी गेलेले आहेत ही जी काय हानी झालेली आहे ही हानी कधीच भरून निघणार नाही मी मुस्लिम समाजाच्या वतीनं जे आपले बांधव शहीद झाले आहेत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांनी योग्य पावलं उचललेली आहेत ज्या ज्या पद्धतीनं या दहशतवाद्यांवरती कारवाई करायची आहे ती योग्य कारवाई परतनं आपल्या भारतीयांकडं वाकड्या नजरेनं बघायची हिंमत सुद्धा पाकिस्तान या पाकिस्तानची ह्या दहशतवाद्यांची होणार नाही अशी शिक्षा नक्कीच मोदी साहेब देतील एवढा विश्वास एक एक भारतीय म्हणून या ठिकाणी व्यक्त करतो आणि जो काही भ्याड हल्ला झाला ह्याचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि या निषेध व्यक्त करत असताना जे काय जीव गेलेले आहेत ते तर परत येणार नाही ते प्रचंड वेदनादायी आहे असे हल्ले परत परत ह्या देशावरती होऊ नयेत यासाठी केंद्र सरकारनं कठोर पावलं उचलावून या ठिकाणी पाकिस्तानला धडा शिकवावा एवढंच या ठिकाणी सांगतो पाकिस्तान मुर्ता